स्टेशनला एक खबर मिळाली होती की त्यांच्याकडे एक गाव आहे गावाची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये काहीतरी पेटतं आहे अशा स्वरूपाची माहिती ही सकाळी मिळाली होती आणि मग ते आमची टीम तिथे गेली असता असं लक्षात आलं की तिथे काही जमिनीवर ब्लडचे मार्क्स पण आहे आणि तिथे जी चिता तिथे पेटवतात तिथे पण काहीतरी पेटतं आहे परंतु ते सगळं पेटून गेलेलं होतं त्याच्यामध्ये आम्ही पुढे तपास केला तिथली जी राख आहे ती आयडेंटिफाय केली ती एफ एस एल ला पाठवली त्यासोबतच आम्हाला त्यामध्ये जे दातावरचे जे कॅप्स असतात कॅपिंग असत ते पण तिथे मिळालं होतं आणि त्यावरनं वर्कआउट करून त्यासोबतच सीसीटीव्ही फुटेज आम्ही जवळपास सत्तर एक कॅमेऱ्यांचे सीसीटीव्ही फुटेज जेव्हा तपासले तेव्हा काही लोकांच्या संशयास्पद हालचाली आदल्या दिवशी आदल्या रात्री तिथे आढळून आल्या आणि त्यावरनं तपास केला असता असं लक्षात येतं आहे की पलटण तालुका जिल्हा सातारा इथलं गोखळी नावाच्या गावाचे दोन रहिवासी होते आणि त्या रहिवाशांनी त्यांचेच एक मानलेले नातेवाईक होते जगताप मामा म्हणून त्यांचा खून केला आणि तो खून करून त्यांची डेडबॉडी जी आहे ती तिथे त्यांनी डिस्पोज ऑफ कर गर... केलेली आहे त्यामध्ये खुनाचं कारण त्यांच्या घरी असलेल्या महिलेवर ह्या मैताची वाईट नजर होती ह्या संशयातून सदरचा प्रकार घडलेला आहे